राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेत. त्यासाठी राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. एकंदरीतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींचा वेग आला असताना दुसरीकडे मात्र महत्त्वाचे राजकीय नेते आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत असल्याचं चित्र आहे. अद्यापपर्यंत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वाधिक नेत्यांचा पक्षप्रवेश झालाय. एप्रिल महिन्यापासून आतापर्यंत महायुतीचे घटक पक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे गटातील 5 नेत्यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. यावेळी बोलताना भाग्यश्री आत्राम म्हणाल्या की ज्या पद्धतीने त्यांच्या वडिलांनी sharad pawar यांचा पक्ष सोडून ajit पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला तो त्यांना आवडलेला नाही. ajit pawar यांचा पक्ष जनतेला खोटी आश्वासनं देत असतो. खरं तर या पक्षांतराला लोकसभा निवडणुकीपूर्वीच सुरुवात झाली होती. या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे एप्रिल महिन्यात भाजपनं लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानं माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश केला होता. त्यांना sharad pawar गटानं माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. त्यानंतर एप्रिल महिन्याच्या अखेरीस आमदार निलेश लंके यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यांना अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील आणि निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवला. या निवडणुकीत महाविकास आघाडीला 48 पैकी 30 जागांवर विजय मिळाला तर महायुतीला केवळ 17 जागांवर विजय मिळवता आला. महायुतीच्या घटक पक्षांमध्ये भाजपला 9, शिंदे गटाला 7 तर ajit pawar गटाला केवळ एका जागेवर विजय मिळवता आला. याशिवाय गेल्या जून महिन्यात माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी 10 वर्षानंतर भाजपला सोडचिठ्ठी देत पुन्हा sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर जुलै महिन्यात माजी राज्यमंत्री माधवराव किनायकर यांनी भाजपची साथ सोडत sharad pawar यांच्या पक्षाची तुतारी हातात घेतली. पुढे 17 जुलै रोजी पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित खवाने यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला राजीनामा देत sharad pawar गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पुढे 4 सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री फडणवीसांचे कट्टर समर्थक मानले जाणारे कोल्हापूर जिल्हा भाजपचे माजी अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी ते कोल्हापूर जिल्ह्यातील कागल मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. तसेच काही दिवसांपूर्वी जुन्नरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अतुल बेनके यांनी sharad pawar यांची भेट घेतली. याशिवाय वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून प्रचाराची सुरुवात करणारे भाजपचे माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक नेतेसुद्धा प्रवेश करण्यास इच्छुक असून आम्ही त्यांची कामगिरी बघून त्यांना पक्षप्रवेश देऊ असंही जयंत पाटील म्हणताना दिसून येत आहेत. त्यामुळं सध्या sharad पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत हे मात्र खरं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.